नमस्कार मित्रांनो, शुभ प्रभात. Exam Point या चॅनलवर आपले स्वागत आहे. मी तुम्हाला रेल्वे भरती संदर्भातील अतिशय महत्त्वाचे सामान्य विज्ञान या विषयाचे प्रश्न सांगणार आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर तुम्ही लाईक आणि सबस्क्राईब कराल आणि हे अतिशय महत्त्वाचा हा व्हिडिओ तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाचा होणार आहे. चला तर मग बघूया आजचा पहिला प्रश्न. प्रश्न क्रमांक एक, मानवी शरीरातील पचनसंस्थेचा सर्वात लांब भाग कोणता आहे? तर यामध्ये चार पर्याय दिलेले आहे. पर्याय ए स्वादुपिंडाची नलिका, बी लहान आतडे, सी मोठे आतडे आणि डी अन्ननलिका. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक बी लहान आतडे. बघा, पचनसंस्था ही अन्न पचवण्यासाठी आपल्या शरीरातील अतिशय महत्त्वाची संस्था आहे. यामध्ये पोषक तत्वे शोषून घेण्यासाठी असलेली ही संस्थासुद्धा आपण म्हणू शकतो. पचनसंस्थेचे मुख्य कार्य खालीलप्रमाणे आहे, जसे की अंतर्ग्रहण करणे, गतिशीलता, स्राव, पचन, शोषण, उत्सर्जन. तर यामध्ये जे पचनसंस्थेचे काही कार्य आहे, जसे की अन्न मिसळणे किंवा अन्न हलवणे, अन्नाचे लहान रेणूंमध्ये विघटन करणे, खाल्लेल्या अन्नाचे पोषक द्रवांमध्ये रूपांतर करणे, अनावश्यक न पचलेला भाग जो आहे तो शरीराच्या बाहेर टाकणे. तर हे सगळे कार्य आपली पचनसंस्था करत असते. तर त्यामध्ये लहान आतड्याचे काही महत्त्वाचे कामे असतात. त्यामध्ये लहान आतडे हे अन्न पचवण्यासाठी आणि पोषक घटक शोषून घेण्यासाठी महत्त्वाचे असते. तर हे आहार कालव्याचा सर्वात लांब भाग म्हणून याला सुद्धा संबोधतात. पोटापासून तर मोठ्या आतड्यापर्यंत हा पसरलेला असतो. तर लहान आतड्याची काही कामं आहेत, जसे की अन्न पचवणे, अन्न घटकांचे शोषण करणे, अतिरिक्त पाणी जे आहे ते शोषून घेणे, त्यानंतर उरलेला कचरा जो आहे तो गॅस्ट्रोइंटेस्टाइन ट्रॅक्टरमध्ये आपल्या पोटामधून हलवणे, त्यानंतर विविध अंतःस्रावी कार्य, रोगप्रतिकार संरक्षण करणे. बघा, तर लहान आतडे हे एक नळीच्या आकाराचे असते. हे पोटाबरोबरच कोलनपर्यंत अन्न वाहून नेण्याचे सुद्धा काम करत असते. हे अत्यंत गुंडाळलेले असते. हे सुमारे वीस फुटांपेक्षाही जास्त लांबीचे असू शकतात. तर या आतड्याद्वारे जे काही आपल्या आतड्यामध्ये काही स्राव निर्माण होत असतो, त्यामध्ये जो स्राव आहे तो जठराकडून आलेल्या अन्नाबरोबर मिसळण्याचे कामसुद्धा लहान आतडे करत असतात. तर म्हणूनच याचे बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक ब लहान आतडे. चला तर मग बघा, लहान आतडे हे पचनसंस्थेतील सर्वात लांब घटक आहे. लहान आतड्याची लांबी सात मीटर ते बावीस फुटापर्यंत असू शकते. लहान आतड्याचे प्राथमिक कार्य म्हणजे पोषक तत्वे शोषणे आणि अन्नाचे पचन पूर्ण करणे हे असू शकतात. त्यानंतर बघा, इथे आकृती पण दिलेली आहे. ह्या आकृतीवरून तुम्हाला समजेल की लहान आतडे कसे असतात. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक दोन.
खालीलपैकी कोणती ग्रंथी साखरेच्या चयापचयासाठी जबाबदार असलेल्या शरीरातील मुख्य संप्रेरक इन्सुलिन तयार करण्यास जबाबदार आहे? तर बघा, यामध्ये पर्याय क्रमांक अ दिलेला आहे स्वादुपिंड, ब पिट्युटरी ग्रंथी आणि क लाळ ग्रंथी, ड आतड्यासंबंधी ग्रंथी. तर यामध्ये बरोबर उत्तर आहे स्वादुपिंड. तर याचे एक्सप्लेनेशन सुद्धा आहे बघा. स्वादुपिंड हा पचन संस्थेचा एक भाग आहे जो की पोटाच्या पलीकडे पोटात स्थित असतो आणि ग्रंथी म्हणून हा काम करत असतो. स्वादुपिंड अंतर्स्रावी आणि बाह्य दोन्ही कार्य करत असतो. अंतर्स्रावी ग्रंथी म्हणून ते ग्लुकोजन ग्लुकोजन आणि इन्सुलिनसारख्या संप्रेरकाच्या स्रावात मदत करत असतो आणि रक्तातील साखरेची पातळी नियंत्रित करत असतो. या व्यतिरिक्त ते एक्झोक्राईन ग्रंथीची भूमिका बजावत असतो, जे की स्वादुपिंडाच्या नलिकाद्वारे पक्वाशयामध्ये स्वादुपिंडाचा रस स्राव करते. तर बघा, इथे आकृतीसुद्धा दिलेली आहे. या आकृतीवरून तुम्हाला समजेल की स्वादुपिंडाचे कार्य काय काय आहे. जे काही आपल्या शरीरामध्ये साखर असते त्या साखरला नियंत्रित करण्यासाठी किंवा त्यांचे पचन करण्यासाठी स्वादुपिंडाचं महत्त्वाचे कार्य असते. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक तीन, मानवी शरीरातील खालीलपैकी कोणते एन्झाईम प्रथिनांचे पचन सुरू करते? बघा, तर यामध्ये दिलेला आहे पर्याय क्रमांक A trypsin, B lactase, C pepsin आणि डी यापैकी काहीही नाही. तर यामध्ये पर्याय क्रमांक सी पेप्सिन हे बरोबर उत्तर आहे. बघा, पेप्सिन हे एक पाचक एन्झाईम आहे जे की पोटातील प्रथिने तोडण्याचे महत्त्वाची भूमिका बज बजावत असते. ते पोटाच्या अस्तराद्वारे पेप्सिनोजन नावाच्या निष्क्रिय पूर्वसूचक म्हणून तयार केला जातो, जे नंतर पोटाच्या आम्लीय वातावरणामध्ये विशेषतः हायड्रोक्लोरिक आम्ल जे काही आपल्या पोटामध्ये असतं, हायड्रोक्लोरिक आम्ल म्हणजे एक ॲसिड आहे आणि ते आपल्या अन्नाचे पचन करण्यासाठी आपल्याला मदत करत असतं, पेप्सिनमध्ये सक्रिय होत असतो आणि एकदा सक्रिय झाल्यानंतर पेप्सिन प्रथिने लहान पेप्टाइड्समध्ये मोजण्यास सुरुवात करत असते, जे की पुढे लहान आतड्यामध्ये पचन होण्याचे कार्यसुद्धा होत असते. बघा, इथे पेप्सिन हे एक एन्झाईम प्रथिने पचवते. प्रथिने हा मानवी शरीरातील मूलभूत रेणू आहे. हायड्रोक्लोरिक आम्लाच्या संपर्कात येणारे प्रोएन्झाईम पेप्सिनोजन सक्रिय एन्झाईम पेप्सिनमध्ये रूपांतरित होत असतो. पेप्सिनने प्रथिनांचे पेप्टोनमध्ये रूपांतर केले जाते. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक चार, अपचन न होणाऱ्या अन्नातील बहुतांश पाणी मध्ये शोषले जाते. बघा, अन्नपचन न होणाऱ्या अन्नातील बहुतांश पाणी.
तर यामध्ये पर्याय अ दिलेला आहे पोट, पर्याय ब अन्ननलिका, पर्याय क स्वादुपिंड आणि पर्याय ड दिलेला आहे मोठे आतडे. तर यामध्ये जे काही आपल्या पचन संस्थेमध्ये मोठे आतडे असतात बघा, तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक ड मोठे आतडे. जे आपल्या पचन संस्थेमध्ये लहान आतडे असतात तसेच मोठे आतडे सुद्धा असतात. तर मोठे आतडे जे आहे ते महत्त्वाची भूमिका यामध्ये बजावत असतात, जे अपचन झालेल्या अन्नातील बहुतेक पाणी शोषून घेऊ शकतात. मोठे आतडे प्रामुख्याने तीन वेगवेगळ्या प्रकारे हालचाल करत असतात. त्यामध्ये पेरिस्टॅलिसिस आहे, मास पेरिस्टॅलिसिस आहे आणि हॉस्ट्रल मंथन आहे. तर हा पदार्थ गुदाशयात प्रवेश करण्यापूर्वी कोलनच्या चढत्या, आडव्या, उतरत्या आणि सिग्माइड विभागांमधून प्रवास करत असतो. शरीरातील कचरा गुदाशयाद्वारे बाहेर टाकला जातो. मोठ्या आतड्याची लांबी ही अंदाजे पाच फूट किंवा एक पॉईंट पाच मीटर अशी असते. तर बघा, आपल्या शरीरामध्ये जे काही उरलेले अपचनीय अन्नपदार्थ असतात त्यामधील पाणी शोषून घेणे आणि जे काही निरुपयोगी टाकाऊ पदार्थ असतात ते बाहेर काढणे हे मोठ्या आतड्याचे काम असते. तर मोठे आतडे हे पाणी आणि इलेक्ट्रोलाइट्स जे काही पुनर्प्राप्ती असते, विष्ठेची निर्मिती जी आहे त्यांचे साठवण करणे किंवा त्यामधून काही जीवाणू असतात ते सगळ्यांना बाहेर काढणे, त्यातील जो कचरा आहे तो चाळणे आणि तो बाहेर काढणे, हे सगळे काम आपल्या मोठे आतडे करत असतात. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक पाच. बघा, पोटाच्या खालीलपैकी कोणता भाग लहान आतड्यात उघडतो? तर यामध्ये पर्याय क्रमांक अ दिलेला आहे हृदयाचा भाग, ब दिलेला आहे फंडिक भाग, क पायलोरिक भाग आणि ड शरीराचा भाग. तर यामधील बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक क पाय पायलोरिक भाग. बघा, पायलोरिक भाग हा हे एक प्रकारचे पोटे हे एक स्नायूयुक्त आकाराची जाड भिंत असलेले पिशवीसारखे रचनेचे काम करत असते, जे की गॅस्ट्रो एसाफेजियल स्फिंक्टर नावाच्या स्फिंक्टरद्वारे अनेक तास अन्न साठवण्याचे कामसुद्धा यांच्यामध्ये होत असते. ते फंड्स, कार्डियाक बॉडी आणि पायलोरिक असे चार भागांमध्ये विभागले आहे. जसे पायलोरस हा एक अरुंद शंकूच्या आकाराचा आकुंचन आहे जो पोटाच्या शेवटी आणि लहान आतड्याच्या सुरुवातीला असतो. पायलोरिक प्रदेश पायलोरिक स्फिंक्टरद्वारा लहान आतड्यात उघडतो. तर बघा, यामध्ये प्रश्न क्रमांक प्रश्न क्रमांक आहे सहा.
बहुतेक पचन प्रक्रिया कुठे होतात? तर याचे बरोबर पर्याय क्रमांक अ आहे लहान आतडे, ब मोठे आतडे, क पोट आणि ड वरीलपैकी काही नाही. तर याचे बरोबर उत्तर आहे लहान आतडे. तर लहान आतड्याविषयी माहिती मी तुम्हाला याच्या अगोदरच सांगितलेली आहे. लहान आतडे काय करतात तर आपल्या शरीरामध्ये महत्त्वाचे कार्य करत असतात, जे काही अन्नाचे पचन करतात आणि शोषण करण्याचे काम हे लहान आतडे करत असतात. यापैकी नव्वद टक्के प्रक्रिया लहान आतड्यामध्ये होत असते. जे काही आपले अन्नपचन आहे किंवा शोषण होणे आहे अन्नाचे, यापैकी नव्वद टक्के प्रक्रिया ही लहान आतड्यामध्येच होत असते. तर उर्वरित दहा टक्के जी काही प्रक्रिया आहे ते पोट आणि जे मोठे आतडेसुद्धा आपल्या पोटामध्ये असतात त्यांचेसुद्धा काही कार्य असते आणि ते दहा टक्के काम पूर्ण करत असतात. बहुतेक पचन आणि पोषक तत्वांचे शोषण हे लहान आतड्यामध्येच केले जाते. पोष पोषक तत्वे जे आहे त्यांचं शोषण करण्याचे कामसुद्धा लहान आतडेच करत असतात. तर लहान आतड्यात लाखो बोटांसारखे प्रक्षेपित आवरण असते, ज्याला विलीसुद्धा म्हणतात. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक सात, कमी पी एच वातावरणात कोणते हायड्रोलायटिक एन्झाईम प्रतिक्रिया देते? बघा, त्यामध्ये पर्याय ए दिलेला आहे पेरोक्सिडेसेस, बी आहे हायड्रोलेसेस, सी आहे अमायलेसेस आणि डी आहे प्रोटीज. तर यामध्ये बरोबर उत्तर आहे प्रोटीज. बघा, प्रोटीजचे कार्य काय आहे तर हायड्रोलायटिक एन्झाईम्समध्ये प्रथिने, लिपिड्स, न्यूक्लिक ॲसिड, कार्बोहायड्रेट्स आणि चरबीच्या रेणूंना त्यांच्या सर्वात मूलभूत घटकांमध्ये विघटित केले जाते. बघा, प्रोटीज हे सगळ्यांना विघटित करण्याचे काम करत असते. आपण जे काही अन्न खातो त्या अन्नामधून आपल्याला काही प्रथिने मिळत असतात, काही आपण जे लिपिड्स खातो, काही न्यूक्लिक ॲसिड्स वगैरे असतात लिपिड्स, काही लिक्विड ॲसिड वगैरे ऑइल खातो, तर या सगळ्यांचं पचन होण्यासाठी आपल्या शरीरामध्ये प्रोटीज नावाचा एक एन्झाईम असतो. बहुतेक सर्व पाचक एन्झाईम हायड्रोलायटिक एन्झाईम असतात आणि एच सी एल सोडल्यामुळे, एच सी एल हा कुठे असतो तर आपल्या अन्न पचन संस्थेमध्ये असतो. तर एच सी एल सोडल्यामुळे पोटाचा जो पी एच कमी होतो किंवा प्रोटीज एक प्रथिने पचवणारे एन्झाईम, प्रोटीज हे एक प्रथिने पचवणारे एन्झाईम आहे, तर पोटासारखे कमी पी एच वातावरणात सुद्धा हे कार्य करत असतात. त्यानंतर आहे ओके, प्रश्न क्रमांक आठ, मानवी शरीरात पित्तरस कुठे तयार होतो? बघा, आपल्या शरीरामध्ये पित्त तयार होत असतं, तर यामध्ये पर्याय क्रमांक अ दिलेला आहे मूत्रपिंड, ब लाळग्रंथी, क यकृत आणि ड फुफ्फुस. तर बघा, याचे बरोबर उत्तर आहे क यकृत. तर यकृत हे आपल्या शरीरातील एक महत्त्वाचे अवयव आहे. तसे आपल्या शरीरामध्ये सगळेच अवयव महत्त्वाचे असतात. तर यकृताचे मुख्य कार्य हे रक्तातील रासायनिक पातळी जी आहे ती नियंत्रण करण्यासाठी किंवा पित्त तयार करण्याचे कामसुद्धा आपले यकृत करत असतात. तर यकृताचे आणखी काही महत्त्वाचे कार्य आहे, जसे की यकृत हा आहारातील पोषक तत्वांचा शरीराला वापरता येतील अशा पदार्थांमध्ये रूपांतरित करण्यासाठी मदत करत असतो. त्यानंतर यकृत हे विषारी पदार्थ जे काही आपल्या शरीरामध्ये असतात त्यांना शोषून घेणे व निरुपद्रवी जे काही पदार्थ आहे त्यांच्यामध्ये रूपांतरित करते व शरीरातून त्यांना बाहेर टाकण्यासाठी महत्त्वाचे आहे. त्यानंतर यकृत हे रक्तातील विषारी पदार्थ काढून टाकतो, यासाठी सुद्धा हा महत्त्वाची भूमिका निभावत असतो. त्यानंतर यकृत पोषक घटकांचे चयापचय करण्यात महत्त्वाची भूमिका निभावत असतो. यकृत रोगप्रतिकारक कार्यामध्ये सुद्धा महत्त्वपूर्ण आहे. त्यानंतर यकृत पचन संस्थेचा एक महत्त्वाचा भाग आहे. यकृत शरीराचा रासायनिक कारखाना म्हणून सुद्धा ओळखला जातो. म्हणजे आपल्या शरीरामध्ये ज्या काही रासायनिक क्रिया होत असतील तर ह्या यकृतामध्येच होतात, म्हणून यकृत हा आपल्या शरीरामध्ये अतिशय महत्त्वाचा घटक मानला जातो. बघा, इथे सुद्धा काही एक्सप्लेनेशन दिलेलं आहे, जसे की शरीरातील सर्वात मोठी ग्रंथी म्हणून यकृताला ओळखले जाते. तसे पित्ताशयात साठवलेलं जे काही पित्तरस आहे ते यकृताद्वारे स्रावित होतो. एक सामायिक नळीमुळे स्वादुपिंडाचा रस आणि पित्तरस दोन्ही लहान आतड्यात वाहू शकतात. यकृत ग्लायकोजन साठवते, जे न वापरलेले ग्लुकोज असते. म्हणजे ग्लायकोजन जे आहे ते आपण वापरत नाही असे ग्लुकोज आपल्या शरीरामध्ये साठवून ठेवण्याचे कामसुद्धा यकृत करत असतो. यकृत हा पित्तरस, युरिया आणि हेपरिन तयार करतो. आपल्या शरीरामध्ये युरिया तयार करण्यासाठी सुद्धा यकृत महत्त्वाचे कार्य निभावत असतो. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक नाईन. बघा, इथे आकृती दिलेली आहे. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक नाईन, खालीलपैकी कोणती मानवी लाळ ग्रंथी नाही? बघा, आपल्या तोंडामध्ये सदैव लाळ तयार होत राहत असतात आणि हे लाळ होण्यासाठी काही लाळ ग्रंथी मदत करत असतात आणि लाळ हा अतिशय महत्त्वाचा घटक आहे आपल्या शरीरामध्ये, कारण याला सलायवासुद्धा म्हणतात. आणि जेव्हाही आपण अन्न खात असो त्या अन्नामध्ये सलायवा मिक्स होणे म्हणजे लाळ मिक्स होणे हे खूप महत्त्वाचे आहे. बघा, त्यामध्ये पर्याय ए दिलेला आहे पॅरोटिड, ब सबमॅक्सिलरी, सी सबलिंग्युअल आणि डी इन्फ्रा ऑर्बिटल. प्रश्न असा विचारलेला आहे की लाळ ग्रंथी कुठली नाही आहे, तर यामध्ये parotid and submaxillary and sublingual ह्या सगळ्या आपल्या ग्रंथी लाळ ग्रंथी आहे. त्यामध्ये पर्याय क्रमांक डी जो आहे इन्फ्रा ऑर्बिटल ही लाळ ग्रंथी नाही. तर बघा, यामध्ये बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक ड इन्फ्रा ऑर्बिटल. बघा, इन्फ्रा आर्टी ऑर्बिटल हा न्यूरॉलजिया आहे. तर हा एक न्यूरॉलजिया इन्फ्रा ऑर्बिटल मज्जातंतूचा एक वेदनादायक विकारसुद्धा म्हणू शकतो आपण याला. हा एक प्रकारचा डिसीज आहे किंवा एक प्रकारचा वेदनादायक आजार आहे, म्हणून ही आपली लाळ ग्रंथी नाही. तर बघा, आपल्या शरीरामध्ये ज्या काही आहे त्या महत्त्वाच्या तीन लाळ ग्रंथी आहे, जशा की तीन महत्त्वाच्या लाळ ग्रंथी आहे पॅरोटिड, सबमॅक्झिलरी अँड सबलिंग्युअल. म्हणजेच पॅरोटिड ग्रंथी ही सर्वात मोठी लाळ ग्रंथी म्हणून सुद्धा याला आपण ओळखू शकतो. त्यानंतर ही ग्रंथी जी आहे आपल्या चेहऱ्याच्या दोन्ही बाजूला म्हणजेच आपल्या प्रत्येक कानासमोर असते. आणि सबमॅन्डिब्युलर ग्रंथी जी आहे ते दुसऱ्या क्रमांकाची मोठी लाळ ग्रंथीसुद्धा आपण याला म्हणू शकतो, ती जबड्याच्या खाली असते. आणि सबलिंग्युअल ग्रंथी जी आहे ही आपल्या जिभेच्या खाली असते. जिभेच्या खालून सुद्धा आपल्या लाळ ग्रंथी लाळ स्रवत असतात. तर जिभेच्या खाली जी ग्रंथी आहे तिला सबलिंग्युअल ग्रंथीसुद्धा म्हणतात. तर लाळ ग्रंथीचे काम काय आहे? तर लाळ ग्रंथीचे काम हे लाळ तयार करणे. जी लाळ असते ती पचनासाठी आपल्याला अन्न पचनासाठी मदत करत असते. तोंडामध्ये ओलसरपणा ठेवणे. कधी कधी बघा आपली तब्येत जर खराब असेल तर आपलं तोंड नेहमी कोरडं पडतं आणि तोंड कोरडं पडलं तर आपल्याला बरं वाटत नाही किंवा आपल्याला त्याचा त्रास होतो. मग हा जो तोंडामध्ये ओलावा आहे हे ओलावा सदैव ठेवणे यासाठी आपल्या लाळ ग्रंथी आपल्याला महत्त्वाचे कार्य भाग पाडत असतात. त्यानंतर निरोगी दातांना आधार देणे, जे काही आपले दात आहे यांनासुद्धा मदत आपल्या लाळ ग्रंथी करत असतात. लाळेमध्ये जे काही एन्झाईम्स असतात ते पचन करणे किंवा जे काही आपल्या शरीरामध्ये श्लेष्मा असतात त्यांचं खंडन राखण्यासाठी सुद्धा मदत करत असतात. त्यानंतर इथे काही एक्सप्लेनेशन दिलेलं आहे, जसं की सशांमध्ये आढळणाऱ्या लाळ ग्रंथीच्या चार जोड्या पॅरोटिड ग्रंथी, सबमॅक्झिलरी ग्रंथी, सबलिंग्युअल ग्रंथी आणि इन्फ्राऑर्बिटल ग्रंथी आहेत. पण मानवामध्ये इन्फ्राऑर्बिटल ग्रंथीही नसते. पण सशांमध्ये बघा ह्या चारही ग्रंथी तुम्हाला दिसतील. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक दहा, मानवी शरीराच्या खालीलपैकी कोणत्या भागातून डायस्टेस हे एन्झाईम स्रावित होते? बघा, तर यामध्ये पर्याय ए दिलेला आहे तोंडी तोंडी पोकळी, बी पोट, सी एलियम आणि डी डिओडेनम. तर यामध्ये पर्याय क्रमांक अ अ तोंडी पोकळी हे बरोबर उत्तर आहे. बघा, डायस्टेटस हा अपचन आणि स्वादुपिंडाच्या दाहाच्या उपचारात वापरला जातो. तर जो की डायस्टेटस हे एक पाचक एन्झाईमसुद्धा आहे, ते कार्बोहायड्रेटचे विघटन करण्यासाठी मदत करत असतात. जे काही आपण अन्न खातो आणि त्या अन्नांमधून आपल्याला कार्बोहायड्रेट्स, प्रोटीन्स मिळत असतात, यांचे विघटन करून याचे साखरेमध्ये रूपांतर करण्यासाठी डायस्टेटसचा उपयोग होत असतो. आणि या प्रक्रियेमुळे कार्बोहायड्रेट्स हे अधिक पचनाजोगे बनवल्या जाते, म्हणजे आपल्या शरीरामध्ये याचे पचन व्हावे यासाठी हे महत्त्वाचे असतात.
तर हे एक पहिले असे एन्झाईम आहे जे की शोधले गेले, ते माळ द्रावणातून काढले गेलेले आहे. ते लाळ ग्रंथीमधून उत्सर्जित होत असते आणि त्याला लाळ डायस्टेस असे सुद्धा म्हणता येतात. ते स्वादुपिंडाद्वारे देखील उत्सर्जित केले जातं आणि त्याला पॅनक्रियाटिक डायस्टेस म्हणून सुद्धा ओळखले जाते. तर बघा, इथे काही दिलेलं आहे तुम्हाला एक्सप्लेनेशन, जसे की डायस्टेस नावाचा स्टार्च हायड्रोलायझिंग एन्झाईम जटिल कर्बोदकांना साध्या कर्बोदकांमध्ये रूपांतरित रूपांतरित करण्यासाठी सुद्धा मदत करत असतो. हे दीर्घकालीन आजार जे असतात, जसं की पोट भरणे, पोट फुगणे आणि अपचनाच्या परिस्थितीत पचनास प्रोत्साहन देतो. बघा, कधी कधी आपल्याला एखाद्या वेळी जेवण नाही केलं तरीही आपल्याला पोट भरल्यासारखं वाटते किंवा आपलं पोट फुगल्यासारखं वाटते, म्हणजे आपलं अन्न व्यवस्थित पचन होत नाही. तर यासाठी प अन्न पचन होण्यासाठी डायस्टेस हा आपल्याला एक महत्त्वाचा महत्त्वाचे कार्य त्यामध्ये पार पाडत असतो. डायस्टेस हे एक एन्झाईम आहे जे की स्टार्चचे माल्टोजनमध्ये रूपांतर करण्यास मदत करते. जे काही स्टार्च असतो, स्टार्चमुळे आपल्या बॉडीमध्ये आपल्याला एनर्जी मिळत असते आणि त्यामुळे आपल्याला टवटवीत वाटते आणि सदैव प्रसन्न वाटत असतं. त्यासाठी स्टार्च आपल्या शरीरामध्ये मदत करत असतो आणि जे काही स्टार्चचे माल्टोजमध्ये रूपांतरित करायचे असेल तर डायस्टेटस हा एन्झाईम आपल्याला मदत करत असतो. ओके, चला तर मग मित्रांनो, धन्यवाद.